जबरदस्त काम झालंय, जबरदस्त म्हणजे एक नंबर. हा बघ असो कसला खापारदा, ह्या बघ एक. मित्रांनो मजेत ना, मजेत राहतो. स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर शेतातून आलो, आंघोळ वगैरे काय केली नाही, मग बोललो जाऊया डायरेक्ट डबे लावायला जाऊया. तर बघूया कुठल्या भेटतात काय डबे लावून. डबेमध्ये आणलंय काहीतरी टाकायला, तर जाऊया. आणि हे नवीन आहे एक, म्हणजे दाखवतो ओपन करून तिकडे तुम्हाला. आधी जाऊया, मग त्या टाक बांधायला बघूया. तर चला जाऊया. आधी हे दोन डबे घेतलेत, मागे एक प्रणयकडे आहे आणि एक माझ्याकडे आहे. तर जाऊया. पाणी बघा किती आलं पर्याला ते. गणपतीच्या कुठे जाऊया. आपल्या पर्याय पुरली नसेल त्या खालच्या ह्याच्यात टाकाय होतं एक. ह्या ह्याच्यात ह्याच्यात टाकूया काय? हे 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 पण दाखवूया त्याच्यात बाबा, रिक्स नको. पण आता कोण येणार नाही ना, नाही तर बॅटरी मारलं कोणतरी उचलून घेऊन जाईल. पण हवूर आला तर वाहून जाईल. काय करूया, खाली नेऊन टेकवायला लागेल, टेकून दगड ठेवायला लागेल. चल आंघोळच करायचं ना मला, टाकूया इथे. तिथे एक आहे रे खापा दणकट, भेटला नाही माझ्या पावसाळ्यात ना, नुसता त्या खपीत जाय दगडी. काय डबा लावूया की इथं? नाही डबा मला व्हावल बिवल, हे बांधायला पण आहे ना. तर मित्रांनो आधी ते ओपन करू, थांब हे जर कॅमेरा धर, ओपन करूया. रात्री एक आता हवूर येऊन जाईल असं वाटतंय मला. येणार ना. मित्रांनो नवीन पद्धत आहे, ऑनलाईन आहे, ऑनलाईन इंग्लिश मीडियमचं आहे हे, आपलं गावठी मीडियमचं आहे. लावायचं तर मित्रांनो आता टाकतानाच भेटूया तिथे. तर चला मित्रांनो आता बांधून घेतलंय, कारण या डब्यात टाकायचं सर्व काय आहे ती घाण. हे तयार झालं आपलं. तर बघूया काय आपलं भेटतं ते, आणि उद्या सकाळी येऊन टाकतो आतमध्ये जाऊन.
बांधून तो बांधून. तर मित्रांनो एक लावून झालाय. मित्रांनो जरा एक उडी मारतो, जाऊया आता खाली. तर मित्रांनो आलो आता इकडं गणपती कुठं पाणी बघ किती आहे ते, किती पाणी आहे या खाचरात. या दगडी आहेत ना, या दिसतात तुम्हाला, त्या दगडीमध्ये कुठेतरी चेपूया डबा. दोन आहेत, बघू आता दोन्ही पण भेटतात, चेपूया काय ते कसं काय. चला आधी रेडी करतो डबा आणि लावताना तुम्हाला तुमच्याशी संपर्क करतो. चला मित्रांनो आता हा लावूया इथं. पाणी लावलं तिथं. वाय गेला मला रक्त. दगडीच्या खोलीत लावा, दगडीवर सोडून वर आला इथे. लावायला काम झालं. तो मस्त बसला दगड दे चल.
दगड आहे.
काय हलत पण नाही.
सावकाश.
तर मित्रांनो आता उद्या सकाळी येऊया आणि बघूया. सकाळी काय मी एकटाच असेल असं वाटतंय मला, कॉलेजला आहे, बघूया उद्या लेट जाईल कॉलेजला. तर चला उद्या येऊनच बघूया.
तर मित्रांनो सकाळचे सहा वाजले. तर काल आपण डबे लावले होते ना, तर बघायला जाऊया त्या डब्यातनी काय गेलंय ते. बघूया आपलं नशीब काय असलं तर करूया बघू, नाही तर येऊ घरी. तर चला जाऊया आधी खाली.
इथे एक लावला होता मित्रांनो, हा बघा नवीन, हा काढतो त्याला आधी. जबरदस्त काम झालंय, जबरदस्त म्हणजे एक नंबर. हा बघ तो कसला खापारदा, ह्या बघ एक काम पच्चीस. तर मित्रांनो बघू शकता हा बघा कसला खापर आहे ती. हा बघ दणकट, एकदम दणकट. बघ कसली खापर आहे ती, नादच खुला नाही राजू. Mission successful. हे बाबा बाहेर काय येतस, त्यांना काढूया आणि पिशवीत टाकूया. अजून खाली जायचं आहे आपल्याला. मित्रांनो वरती मस्त जरा काम झालंय, तीन कुर्ल्या भेटल्या, त्या पण मोठ्या होत्या. आता खाली बघूया, डबी लावली ते काय भेटतं ते. इंग्लिश मीडियम मध्ये मस्त भेटल्या, आता गावठी मीडियम बघूया आपण काय भेटतं ते. जाऊया आधी तिथं जाऊया वरच्या कोणी गणपती मध्ये, आणि मगच भेटूया. ते पूर्ण ना घरू लागताय कोल्यांची. राजू जाऊया आधी, चला. मित्रांनो डबे तिकडे लावले होते आपण. एक तर बाय मला वाटत नाही, छात मनात वाटते की काय नसेल, मग बघूया. आजूबाजूच तरी कुर्ली कुठे दिसते का त्याच्या? तर कुर्ली असणार त्याच्यात, डबा दिसत असेल तुम्हाला, तो पण तिकडे बघू. आजूबाजू तरी कुर्ली आहे कुठं. तर चला, त्या एका हाताने उचलून फायदा नाही, असं दोन हाताने उचलायला लागेल डबा. काय काय बघूया, चला. डबा काढून घेऊन आलो, एक कुर्ली नाही त्याच्यात, मूड ऑफ केला. हा डबा बघूया, हा डबा चेक करूया आता, चला. तर मित्र ह्याच्यात आहेत कुर्ल्या, दोन तीन आहेत वाटतं. त्या डब्यानं धोका दिला. बघू बाहेर येते हो टेंग, तिकडे जाऊन बाहेर काढ. थांबा. कुर्ल्या भेटल्या नाही नाही म्हणता म्हणता, एका डब्यात काहीच नाही भेटलं आणि एका डब्यात चार भेटल्या वाटतं, चार चार की तीन होत्या, आणि तिकडे तीन भेटल्या. तर घर जाऊन बघूया किती भेटलेत त्या. तर चला आधी घरी जाऊया.
तर मित्रांनो एवढ्या कुर्ल्या भेटलेत. ह्या आहेत ना, ह्या ह्या अशा ह्या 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 तीन ह्या तीन झरीतल्या आहे, झरीच्या खाली. आणि ह्या गणपतीच्या कोणीसारख्या बारक्या बारक्या सगळ्या, सगळ्या बारक्या बारक्या यंदाच्या आहेत.
तुमचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.